नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. की जसं की मी बोललो होतो की आता आपण आपल्या चॅनलला पर्सनल ब्लॉगसुद्धा अपलोड करणार आहे. तर आज मला आमचे परममित्र प्रशांत गोरे यांचा फोन आला की बाबा मी नवीन गॅस सिलेंडर घेतला आहे, तर आपण चहाने उद्घाटन करूया. तर मी आता रूमवर आलो आहे आणि आम्ही मस्तपैकी आता चहा बनवू आणि मग उद्घाटन करू. आमची गॅसची पूजा वगैरे झाली आणि या सिलेंडर भावला आता मी रेग्युलेटर लावायचा प्रयत्न करत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. काय झालं? पॅक होत नाही.
बहुतेक हे रेग्युलेटर लागत नाही, हे काय माहीत, त्याला पण नाट लागून झाले बहुतेक. हम्म.
काय करता येईल आता?
काय करता येईल आता, कारागीरची वाट पाहणं पडेल आपल्याला.
कारागीर आपणच गण कारागीर.
आमची तर इच्छा खूप आहे, पण आता हे रेग्युलेटर लागत नाहीये,
लागलं तर फिट होत नाही, निघतंय.
आता काय करायचं. तर आमचे चहाचे ग्लास आणि दूध पातेले सर्व वाट बघताय, पण आता बघू काय होतं ते.
तू ट्राय कर.
मी ट्राय करू, ठीक आहे, मी ट्राय करतो. बरं बघ बरं, का बरं नाही होते आता. हे चालू आहे, असं बंद आहे बहुतेक. हे तर लगेच होतं, पण का बरं होत नाही? असं पुश केल्यावर मी तरी घरी लावतो तेव्हा लगेच होतो, ते असं वरती येते, काय माहिती का बरं. खट्ट कशी आवाज येतो, पण ते होत नाही बहुतेक.
काय करता येईल मग आता?
मला वाटतं आपण आता बाहेरच चहा प्यायला जाऊ. मला नाही वाटत आहे होईल असं.
नाही रे, प्रयत्नार्थी परमेश्वर, काहीतरी करू शकतो.
चल जाऊ दे, बाहेरच जाऊ. परत एकदा गोरे भाऊ प्रयत्न करत आहे, कारागीरला फोन लावते, त्याला सांगते भाऊ एवढी बित्ता करापेक्षा.
काय आला ना फोन? हॅलो. हो साहेब, ते कनेक्शन घेतलंय त्याच्यासाठी या ना. हो, तीन वेळा. हो, आमचं हे काम आहे, आम्हाला ड्युटीला जायचंय साहेब.
तर मग काय होत नाही आता आमचं ना. अशा प्रकारे आम्ही हार मानली थोडक्यात. तर भाऊ येईल तेव्हा बघू मग. तर मग आता चहाची नाट्य लागली, तल्लफ चांगली नाही राहत, म्हणून मग आता जातो आम्ही बाहेर, घेऊन येतो चहा. जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न करून झाले, आता बाहेरूनच घेऊन येतो मग चहा. काय तर मग आता आलो आम्ही, आहे आमची काळा घोडा काढू आणि मग इथून जाऊ आम्ही. मग अशा प्रकारे आता आम्ही चाललो. काय वाटतं गोष्टीला, बाकी गोष्टी आपल्या हातमध्ये नाही राहत.
नाही ना, आता आता काय करतो, प्रयत्न तर केले आपण, बघू आता तो काय सोल्युशन देतो.
बस मग आता
काय ज्याचं त्याचं काम ज्याला त्याला जमतं नाही
मग आता तल्लफ लागली म्हटल्यावर आपल्याला ते जाणं पडणं भागच.
तर आता जावं तर लागणारच आहे.
घेऊन येऊ आता मग चहा, काय करू.
चला, अशा प्रकारे आम्ही आता मार्केटमध्ये आलोय.
मेन मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे
मार्केट मोठं मार्केट आहे जरा.
आणि आमचा आवडता चहा एक थाटात चहा म्हणून, तर तो चहा घेऊ आम्ही आता. ओके, आता इथं थाटात चहा मस्तपैकी भेटतो.
चालू दे, चालू दे, चालू दे.
येवले चहा पण छान आहे, पण आता एवढ्या एका जवळपास येवले नाही, म्हणून हा थाटात चहा आम्हाला आवडतो आणि तो आता घेऊ आपण. असो, तुम्ही तोपर्यंत ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आली आपली थाटात चहा. आमचा चहाचा प्रयत्न भले फेल झाला, पण आम्ही तरी पण एकदम थाटात थाटात चहा प्यायला केले. तू भी कभी आवाज दे कहीं से. हाँ, पहले आप. मस्त आहे चहा. तर हा होता आजचा चहा प्रेमींचा ब्लॉग. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय.